ब्रह्मांडे माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री जाळा लावण्य सुंदर मस्तके बाळा तेथून हा जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैते सागर मंथन पै केले त्या माझे अवचित हलहल सापडले तेथवा सर्पणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुतकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुल ढीलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.